श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
प्रदोष व्रताच्या दिवशी या मंत्रांचा जप केल्यास तुमची आर्थिक चणचण होईल दूर. हिंदू धर्मात प्रदोष व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी लोक महादेवाची पूजा करतात आणि उपवास करतात. प्रदोष व्रताच्या दिवशी विधीनुसार पूजा आणि उपवास केल्याने सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये महादेवाला देवांचे देव मानले जाते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यास मदत होते. त्यासोबतच घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. प्रदोष व्रत हा देवांचा देव महादेवाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती आणि संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा केली जाते. दर महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते. या व्रताचे वर्णन शिवपुराणात आढळते. असे मानले जाते की या दिवशी भोलानाथाची भक्तिभावाने पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तसेच तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येते. प्रदोष व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते आठ वाजून एकोणसाठ मिनिटे पर्यंत असेल. या काळात भाविक विधीनुसार पूजा करू शकतात. ओलिंडरचे फूल, कलाव, गंगाजल, दूध, पवित्र पाणी, संपूर्ण तांदळाचे धान्य, मध, फळे, पांढरी मिठाई, पांढरे चंदन, भांग, बेलाची पाने, अगरबत्ती. प्रदोष व्रत कथा ग्रंथ ई धार्मिक श्रद्धेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी भोलेनाथाची पूजा केल्याने कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताची आध्यात्मिक उन्नती होते. याशिवाय लग्नातील अडथळे दूर होतात आणि इच्छित जीवनसाथी मिळतो. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास ठेवावा, यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. या दिवशी महादेवाची विधिवत पूजा करा.
शिवलिंगावर दूध, घी, मध, गंगाजल, बेलपत्र, चंदन, अक्षता आणि फुलांनी अभिषेक करा. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपुराणाचे वाचन करा किंवा प्रदोष व्रत कथा ऐका. प्रदोष काळात संध्याकाळ महादेवाची पूजा करणे विशेष महत्त्वाचे आहे. प्रदोष व्रताचे महत्त्व. प्रदोष व्रत पाळल्याने शिव परिवाराचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. या व्रताने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असे म्हणतात. हे व्रत पाळल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक विकास साधता येतो. प्रदोष व्रताने भूतकाळातील पापे दूर होतात असे मानले जाते. हे व्रत व्यक्तीला धार्मिक जीवन जगण्यास प्रोत्साहित करते. भगवान शिव के मंत्र. ऊ नमः शिवाय. ऊ नमो भगवते रुद्राय नमः. ऊ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ऊ त्र्यंबक यजामहे सुगंधधीन पुष्टिवर्धन. उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.